का बोलवलं मला?
आता बोलायचं म्हणजे कसं बोलायचं? आता घरच्यांनी काल सरळ सरळ सांगतो, एक स्थळ आणलं होतं आणि घरच्यांचं म्हणणं आहे त्यांच्या नात्यातून म्हणजे आमच्या, तर तिथं लग्न करावं लागेल म्हणले.
हां. घरच्यांचं सोड, पण तुझं काय म्हणणं आहे?
मला बी करावं लागेल घरच्यांचं सोड म्हणजे घरच्यांचं ऐकावंच लागेल ना मला.
म्हणजे तू लग्नासाठी तयार आहे?
कधीतरी हो, आता करायचं काय आणि कधीतरी करायचं काय, करावं तर लागेल ना मला.
म्हणजे मुलगी आवडली तुला?
मुलगी आवडण्याचा आवडली म्हणजे आता जिच्यावर लग्न करायचं आवडली म्हणजे आवडल्याशिवाय कसं करणार?
म्हणजे तू तयार आहे लग्न करायला?
हो,
मी तुला सरळ प्रश्न विचारते, तू तयार आहे करायला लग्न?
एकच झालं ना, करावं लागेल आणि तयार आहे, पर्यायच नाही ना मला.
आणि म्हणजे आपल्या दोघांचं जे होतं ते काय?
आपल्या दोघांचं तुला पहिल्यांदाच सांगितलं होतं ना आपलं काहीच नाही म्हणून. जे काय होतं ते आपलं सरळ सरळ बोलून होतं ना.
होतं ते सरळ बोलणं ठीक आहे ना, पण आता माझं तुझ्यावर प्रेम झालं त्याचं काय?
असं नाही जमत, इंटरकास्ट कसं जमन गावाकडं कसं
मग तुला पहिलं समजत नव्हतं का मग इंटरकास्ट आहे तर?
म्हणजे इंटरकास्ट कसं गावाकडे अलाउड करते मला?
मग
मी पुण्यात होतो, भेटलो तुला, ठीक आहे ना.
नाही ते ठीक आहे, तुम्हाला पुण्यात होता भेटला ठीक आहे, ते झालं. मग तुला समजलं नव्हतं का पहिलं जेव्हा माझ्यासोबत रिलेशनमध्ये आला होता तेव्हा?
अरे मी एकटाच करतो का तो सारी दुनिया करते तसंच. अरे ऐन टायमाला सोडून द्यायची तयारी असली पाहिजे त्याची.
नाही ना, पण मी नाही सोडू शकत तुला.
मग काय धरून काय गावाकडे येते का माझ्याकडं लोक मला आता काय आणते? हा घरचे मला म्हणते तू निघ, मग आमचा तुझं ओळखीतच नाही मला म्हणते.
म्हणजे तुला आता तुझ्या नाही नाही एक मिनिट, म्हणजे तुला आता तुझ्या इज्जतीचा प्रश्न आहे का इथं?
इज्जत आत्ता नाही पहिल्यापासूनच आहे.
मग कशाला माझ्यासोबत प्रेम केलं मग?
अरे तू माझ्या मागा लागली, तू प्रपोज केला मला, मग कोणी केला?
मी तुझ्या मागं लागले? नाही, मी तुझ्या मागं लागले होते का?
कोणी प्रपोज केला? मला आवडतं म्हणलं मी म्हणलं का तू ये मग मला हे कर म्हणून.
मग मी तुला प्रपोज केलं, तू पण मला प्रपोजच केलं ना, मग ठीक आहे बोलला मग.
आता तू I love you वरून म्हणली तर मला हा म्हणावंच लागेल ना. कोणाला पोराला असं कोणता पोरगा नाही म्हणणार हो?
म्हणजे तुझं एक मिनिट थांब, म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का तू बळजबरी माझ्या मागे लागला होता? म्हणजे मी तुझ्या मागे लागले होते बळजबरी आणि तू म्हणजे माझ्या याने माझ्या हा म्हणण्याच्या खातीर तू हा म्हटला.
तू ऐक ऐक, साधा विषय, तू वाढू नको.
काय वाढू नको, मी तुझं लग्न होऊ देणार नाही.
काय करणार तू
काय करणार म्हणजे मी तुझ्या घरी येईन मग
आणि काय करणार घरी येऊन?
राहीन तुझ्या सोबत, लग्न करेल.
मीच घरचे म्हणते तू आणि ती निघा कुठं निघायच ते, तू तयारी का मग?
हा ठीक आहे.
मी नाही ओळखीत तुला, मी ओळखीतच नाही तुला.
म्हणजे
मी म्हणे मी ओळखीतच नाही, काय संबंध?
म्हणजे तू आता असं बोलणार, तुला लाज वाटते का थोडी?
मग काय करणार मी तुला? सरळ माई लाज काढायची नाही,
नाही मग कोणाची लाज कर, तुला लाज वाटते आता? म्हणजे सगळं करून धरून तुम्हाला आता म्हणतो मी तुला ओळखत नाही.
हे तुला कळायला पाहिजे. मी अजून बी सांगतोय, आपण सरळ सरळ गोडी गोडीत लांब होऊ.
कशाला?
आणि तुला लईच वाटत असेल ना, माझं लग्न जरी झालं तरी आपण अधून मधून भेटू. ज्या दिवशी तुझं लग्न बदल आपल्या दोघांचा रामराम.
म्हणजे तुझं लग्न झालं तर तू मला भेटशील नाही?
पर्याय नाही. तू तर एवढी मागत लागली माय म्हणलो.
तुम्हाला काय समजून ठेवलेलं आहे?
हा
तू काय समजून ठेवलेलं आहे? टिश्यू पेपर आहे का मी यूज करून फेकणार?
तुला हाताने हाताने तशा जर तुला उपमाच पाहिजे असतील तर मी अजून बी काय समजतो तुला?
काय समजतो सांग ना मग, क्लिअर बोल ना.
तू सांग, तू नाव घे, मी सांगतो पुढं आहे का नाही. येस वर नो.
काय नाव घे?
तूच म्हणली टिश्यू पेपर, पुढचं अजून एकाच सांग.
म्हणजे मी टिश्यू पेपर आहे म्हणजे यूज करणार आणि फेकणार आहे की नाही?
तू म्हणली, मी नाही म्हणलो. मी
हे बघ नितीन, मी तुला सांगते.
मी असं बोललोच नाही. माझ्या तोंडातून वेदच वधून घेऊ नको, मी वाजवणारच नाही.
नाही नाही, पण मी तुला सांगते, मी तुझं लग्न होऊ देणार नाही.
तू काय करायचं ते कर.
मग मी तुला सांगते मग काय करायचंय ते. मी आता नाही, मी करून दाखवल मग काय करायचंय ते. मग बघून घे तुझं तू काय करणार आहे ते.
घरचे तुला तुला तर महिला म्हणते डायरेक्ट, तुम्ही म्हणजे तुला ओळखीतच नाही. मला मला सुद्धा म्हणते ना, तू तशीच जख मार.
बाळा, माझ्याकडे प्रूफ आहे, कसं काय नाही ओळखणार?
आणि ते प्रूफ काय करते?
मी दाखवून तिथं मी.
मग तू, मी तेच सांगेन त्यांना, ती होऊन आलेली आणि त्यांना बी कळन की पोरगी मॅच्युअर आहे, पोरग मॅच्युअर आहे, समजून तीन चाललं होतं आजपर्यंत. असं नाही ना 3 वर्ष चाललं ना अचानक तुला कळलंय की मला काहीतरी आता ही वेगळंच चाललंय म्हणून.
मग नाही नाही, प्रश्न तोच येतोय ना मग. तू पण मॅच्युअर, मी पण मॅच्युअर.
3 वर्ष तू काय करीत होती, तुला कळत नव्हतं का?
मग तू काय करतो 3 वर्ष मग?
मी सांगतो ना, मी इंटरकास्ट मध्ये नाही जमत म्हणून गावाकडं.
मग माझ्यासोबत कशाला राहिलं मग 3 वर्ष?
मग ही मला कळायला पाहिजे, तुला कळायला पाहिजे. नाही जमत तर मग सोडून द्यावा आता.
अरे पण आपलं चांगलं सुरळीत चाललंय, तू मग असं का बोलतोय?
तुला घरच्यांनी माझ्या समोर असा डोक्यात दगड घातला आणि मला म्हणले आता तू नाटक बंद कर, आणि मग काय करायचं? तुला बरं वाटेल का? तू मनात समाधान होईन का? होईन का तुझं?
तू तुझंच बोल, मला बोलूच नको मग.
मी माझंच बोलतोय, माझी स्थिती अशी होईन तर तुझी काय व्हायची? तुला तर कुठंच नाही, तुझे कुत्रा हाल खाणार नाही.
तू ना मला हलक्यात घेऊ नको.
मी हलक्यात तुला मोठी बाबा, तू मोठ्या, तू हलकं तू नाही, 70-50 किलोची पोरगी.
मी तुला सांगते, नाही मी तुला सांगते, तू मला म्हणतोय ना आता, हाय मी 50 किलोची, तू मला म्हणतोय ना.
50 नाही 53 हो, पण मला तुला सांगतो तू हलक्यात नाहीये आणि मी बी जड उचलू शकत नाही.
तू सरळ बोल ना का तू मला आता आवडत नाहीये, मी दुसरी मुलगी बघितली ती मला आवडायला लागली म्हणून.
मग तू हलक्यात राहा ना, टिश्यू पेपर सारखा करा आणि उडून जा.
तू असं का बोलतोय मला?
मी कसं बोलू तू सांग.
तू याच्यासाठी बोलवलंय का मला इथं?
मी सरळ सरळ विचारलं होतं आणि सांगितलं होतं तो एक आपला नाद आता इथपर्यंत होता, आपण सोडून द्या.
हो का? मग माझ्यासोबत अफेअर करायच्या आधी मग घरच्यांना विचारायला पाहिजे होतं ना मग.
मी अफेअर नव्हतं, मी प्रेम केलं, पण प्रेमाला एक ऐक ऐक,
हा मग आता म्हणतोय ना प्रेम केलं होतं, मग प्रेम करत होतं मग लग्न कर ना मग. पहिलं सांगायचं ना लग्न नाही करायचं म्हणून, फक्त मी तुझ्यासोबत टाइमपास करतोय तेवढंच बोलायचं होतं ना मग. कशाला इथपर्यंत हे केलं एवढं 3-3 वर्ष रिलेशनशिप?
तू आपल्या प्रेमाला जर टाइमपासची उपमा देत असेल तर टिश्यू पेपर सारखा दोन्ही राहून दे, सोबत ठेवतोय आणि जा आता जा.
मग आता तुला काय म्हणू मी? मी तुला सरळ सांगते, मी तुझं लग्न होऊ देणार नाही.
काय करणार तू?
काय करणार म्हणजे मग तुला समजेल की मग धिंगाणा केल्यावर मग.
समजन धिंगाणा करणार तू?
मग
मी बी म्हणेन घरच्यांना, एक लग्नात गोडा कमी होता तर ही दुसरी गोडी आली, दोघांना नाचून सेपरेट आपल्या इकडे लग्न लावून घ्या म्हणून.
असं का बोलतोय तुम्हाला?
काय म्हणू मग? मी तुला सरळ सांगितलं, तू दुसरा पर्याय शोध. तुझ्या लग्नापर्यंत आपल्याला भेटणं बोलणं चालणं ठेवू, नसेल पटलं त्या दिवशी तू म्हणेन माझं लग्न जमतंय, आपला राम राम.
हा ठीक आहे, तुझं लग्न झालं आणि तरी तू मला भेटतोय आणि तुझ्या बायकोनी पकडलं मग?
हा माझा प्रश्न आहे.
हम्म.
आणि तुला जर काय करायचं असेल तर आधीच सांगून ठेव आपलं, मी आधीच कट हाणतो तुला, म्हणजे लांब राहतो बाबा, पर्याय नाही त्याला.
माझा प्रश्न आहे ना.
काय मी तिला सांगेन, मी माझ्या बायकोला सरळ सरळ मी विश्वासात घेईन.
नाही तो माझा प्रश्न आहे ना.
लग्नाआधी तुझं काय असेल माझं काय असेल तो विषय वेगळा, लग्नानंतर आपण दोघं चांगले, एकदम चांगले.
तुला लाज वाटते का थोडंफार बोलायला? आ प्रेम एकी सोबत, लग्न एकी सोबत.
ह्यातलाच वाटण्यासारखं काय? मी एकटाच आहे काय? सारी दुनिया ती करते आणि माझं काय?
अरे मग सारी दुनिया गु खाते तर मग तू पण खाणार का?
आता तू जर त्याच्याच विषयी चालली तर तू ओके, तर वाट आहे पलीकडून जा अशी. याच्याविषयी पुढे जास्त बोलायचं नाही.
मी तुला सांगते, तुझं लग्न ज्या दिवशी राहील ना त्या दिवशी मी लय धिंगाणा करीन बघ. तुला आता तुझ्या इज्जतीचं पडलेलं आहे ना त्या दिवशी बघ मग तू तुझ्यासोबत तुझ्या आईवडिलांची पण इज्जत जाईल, कळलं ना?
आणि बोट असेच कर आणि जा आता.
काय अशीच कर?
तुला करायचं आहे ना तू कर, पण माझ्यापाशी डोकं खाऊ नको, जा आता.
मी तुझं लग्न होऊनच देणार नाही बघ.
तीनदा बरं मी तीनदा ऐकलं वाक्य, आता एकदा जास्त नको करू. चारदा चारदा वाकले तर तीच बोलणार आहे, तुम्हाला माहिती. चौथ्यांदा पाचव्यांदा तीच बोलशील.
हा मग आले तर तुला समजन, राह इथंच.
अजून एकदा बोल आणि जा आता. काय करायचं मग? ठरलं ठरलं काय?
काय ठरलंय आता बोलायचं काय आहे?
नाही ना बोलायचं, नाही राहायचं ना, जा जा जा.
नाही, तुला नंतर कळन, थांब.
हा आता कळून दे, जा.